महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि रोखठोक नेते अजितदादा पवार यांच्या मृत्यूच्या बातमीने अनेकांना धक्का बसला. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना भावना अनावर झाल्या आहेत. अनेक नेत्यांच्या तोंडून शब्दही फुटेनासे झाले आहेत. अनेकांना अश्रू अनावर झाले आहेत. बारामतीमधील वातावरण शोकाकुल झाले आहे. अनेकांसाठी हा जबरी धक्का आहे. पवार कुटुंबियांना आणि बारामतीकरांना पोरकं झाल्यासारखं वाटत आहे. दरम्यान लाडक्या दादाचं विमान अपघातात मृत्यू झाल्याची वार्ता कळताच खासदार सुप्रिया सुळे यांना मोठा धक्का बसला आहे. सकाळी त्यांचा व्हॉट्सॲप स्टेटसवर डिवास्टेटेड, उद्ध्वस्त असे लिहिलेले होते.
एकाच शब्दात आपलं किती नुकसान झालं, पवार कुटुंबियांचं, राष्ट्रवादी पक्षाचं किती नुकसान झालं याचा संदेशच त्यांनी दिला. आज सकाळी नियोजित सभेसाठी अजितदादा हे बारामतीसाठी निघाले. बारामती विमानतळावर विमान लँडिंग करण्यापूर्वीच ते हेलकावे खात खाली कोसळले. शेजारील शेतात विमान कोसळले. सकाळी आठ तीस वाजेच्या आसपास विमान कोसळल्याचे समजते. त्यावेळी आजूबाजूच्या वस्तीवरील लोकांनी धाव घेतली. या विमान अपघातात अजित पवार यांच्यासह त्यांचे सहकारी, दोन पायलट आणि इतर दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की हे छोटेखानी विमान लँडिंगसाठी प्रयत्न करत होते. त्याने अगोदर एक फेरी मारली, पण दुसऱ्या फेरीवेळी विमानाचा मोठा आवाज येत होता. त्यानंतर स्फोटाचा आवाज झाल्याने प्रत्यक्षदर्शी धावले, पण एकामागून एक स्फोट झाल्याने कुणालाही मदतीला धावता आले नाही. तातडीने यंत्रणांना फोन करण्यात आला. या विमान अपघातात अजितदादा पवार यांचा मृत्यू झाल्याचे समजताच सर्वांनाच मोठा धक्का बसला. पक्षाचे मोठे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी धायमोकलून रडत आहेत. अनेकांसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. उद्ध्वस्त. तर सुप्रिया सुळे आणि अजितदादांच्या पत्नी या दिल्लीत होत्या. त्या सकाळीच ही वार्ता कळताच बारामतीसाठी निघाल्या. दरम्यान सुप्रिया सुळे यांना लाडका दादा गेल्याने शोक अनावर झाला. त्यांच्या व्हॉट्सॲप स्टेटसवर उद्ध्वस्त असे लिहिलेले होते. एकाच शब्दात त्यांनी त्यांच्या भावनांना वाट मोकळी करून दिली. पवार कुटुंबात शरद पवार यांच्यानंतर एक मोठा आधारवड हे अजित पवार हे होते. त्यांच्या अशा अकाली एक्झिटने अनेकांना धक्का बसला, तसा पवार कुटुंबियांनाही बसला. सुप्रिया सुळे या अजितदादांच्या सोबतच राजकारणात वावरल्या. अजित पवार हे त्यांच्यापेक्षा दहा वर्षांनी मोठे आहेत. आपला हक्काचा दादा असा अचानक सोडून गेल्याने त्यांचे मन सैरभैर झाले. एका शब्दात त्यांनी त्यांच्यावर, कुटुंबावर, पक्षावर, कार्यकर्त्यांवर काळाने काय घाला घातला हे व्यक्त केले. दरम्यान आज सकाळी अजितदादा हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रचारासाठी मुंबईवरून निघाले होते. बारामती विमानतळाजवळ त्यांच्या विमानाला भीषण अपघात झाला. रुग्णालयाबाहेर कार्यकर्त्यांचा मोठा आक्रोश दिसून येत आहे. बारामती येथील रुग्णालयाबाहेर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली आहे. अजितदादांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे.